नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि बऱ्याच दिवसानं आज एका राजकीय विषयावरची वात्रटिका मी सादर करणार आहे. कारण अनेक दिवस मी चित्रकाव्य, कविता, विडंबन काव्य हे माझ्या चॅनलवरून सादर करत होतो आणि चॅनलचं नावही मुद्दाम तसंच ठेवलेलं आहे, mirgenchi vatratika aani kavita. परंतु काल वात्रटिका लिहावी वाटली आणि ही आता सादरही करावी वाटली. आज त्याला दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. या वात्रटिकेचं नाव आहे सामान्यासमोरचा पेच. सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत, प्रचाराचे वारे वाहत आहेत, कुठे दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे, कुठे प्रचार सुरू आहे, कुठे सभा होत आहेत आणि अशा प्रसंगामध्ये सामान्य माणसाचं कसे हाल व्हायला लागलेत हे या वात्रटिकेतून एक वास्तव आणि एक चपखल विनोद असा मी मांडलेला आहे. निश्चितच आपल्याला आवडेल असा विश्वास वाटतो. तर ऐकूया आपण आज माझी चालू राजकीय घडामोडीवरची आणि विषयावरची ही वात्रटिका. वात्रटिकेचं नाव आहे सामान्यासमोरचा पेच. ऊन असं पडू लागलंय की कुठंच गार लागना झालंय. ऊन असं पडू लागलंय की कुठेच गार लागना झालंय आणि रोजच्या संबंधामुळं सभेला गेल्याशिवाय भागना झालंय. खरंय की नाही? ऊन असं पडू लागलंय की कुठेच गार लागना झालंय आणि रोजच्या संबंधामुळं सभेला गेल्याशिवाय भागना झालंय. जाहीर सभेत सगळेच पुढारी हात वरी करा म्हणाले. जाहीर सभेत सगळेच पुढारी हात वरी करा म्हणालेत आणि मतदाना दिवशी माझ्याच नावाचं बटन दाबा म्हणाले. जाहीर सभेत सगळेच पुढारी हात वर करा म्हणालेत आणि मतदाना दिवशी माझ्याच नावाचं बटन लक्षात धरा म्हणालेत. आम्ही सांगतो तेवढंच फक्त, आम्ही सांगतो तेवढंच फक्त घराघरात पोचवा म्हणालेत आणि आमच्या समोरचं बटन दाबून लोकशाहीला वाचवा म्हणालेत. आता लोकशाहीच नसल तर मग निवडणुका कशा काय व्हायल्यात हेही काही कळना आपल्याला. परंतु असं मात्र म्हणालेत की आम्ही सांगतो तेवढंच फक्त घराघरात पोचवा म्हणालेत आणि आमच्या नावासमोरचं बटन दाबून लोकशाहीला वाचवा म्हणालेत. निवडणुकांच्या प्रचार सभेनं प्रत्येकालाच त्रस्त केलंय. निवडणुकांच्या प्रचार सभेनं प्रत्येकालाच त्रस्त केलंय आणि मधीच अवकाळी पावसानं सगळं पीक फस्त केलंय. निवडणुकीच्या प्रचार सभेनं प्रत्येकाला त्रस्त केलंय आणि मधीच अवकाळीनं रानातलं सगळं पीक फस्त केलंय. इकडं सभा चालू आणि तिकडं नवरदेव पारावर गेलाय. इकडं सभा चालू आणि तिकडं नवरदेव पारावर गेलाय आणि निवडणुकीचा लोकसभे निवडणुकीचा आणि लग्न सराईचा एकच जांगड गुत्ता केलाय.
इकडे सभा चालू, तिकडे नवरदेव पारावर गेलाय आणि निवडणुकीचा लग्न सराईचा एकच जांगड गुत्ता केलाय. ज्यांचा आत्मविश्वास गेलाय त्यांच्या सगळ्या अंगाला घाम आलाय. ज्यांचा आत्मविश्वास गेलाय, बळच रेटून बोलायलेत, ज्यांचा आत्मविश्वास गेलाय त्यांच्या सगळ्या अंगाला घाम आलाय आणि निवडणुकीच्या प्रचाराचा मुद्दा दोन्हीकडेही राम झालाय. ज्यांचा आत्मविश्वास गेलाय त्यांच्या सगळ्या अंगाला घाम आलाय आणि निवडणुकीच्या प्रचाराचा मुद्दा दोन्हीकडेही राम झालाय. धन्यवाद. माझी ही याची वात्रटिका नक्कीच आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. माझी वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखाद्या नवीन विषयावरची कविता किंवा वात्रटिका घेऊन मी आपल्यासमोर हजर होईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद मानून मी आपली रजा घेतो.